हॅलो बालमित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे फुटलेल्या माठाची. तुम्ही ऐका बरे.
फुटलेला माठ. एका गावात एक माळी राहायचा. त्याच्याकडे दोन माठ होते. त्यातला एक माठ फुटलेला होता. माळी रोज त्या माठांना घेऊन तळ्याजवळ जायचा आणि तळ्याचे पाणी आपल्या गावी आणायचा. त्या फुटलेल्या माठाला खूप वाईट वाटायचे. आपल्यामुळे आपल्या मालकाला पाणी पूर्ण मिळत नाही, माझ्यामुळे पाणी वाया जाते. एके दिवशी तो माठ माळ्याला म्हणतो, मालक मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे, कारण माझ्यामुळे तुम्हाला पूर्ण पाणी भरता येत नाही. माळ्याला त्या माठावर कीव येते आणि तो म्हणतो, अरे तू फुटलेला आहेस म्हणून काय झालं, तू खूप उपयोगी आहेस, चल मी तुला दाखवतो कसं ते रोज तळ्यावरून घरी येताना जे पाणी सांडते त्यामुळे बाग तयार झाली. तू फुटलेला आहेस म्हणून माझ्याच बागेला नाही तर इतर बागेला पण तुझा फायदा होत आहे. हे ऐकून माळ्याला खूप बरे वाटते आणि त्या दिवसापासून तो स्वतःबद्दल चांगला विचार करू लागतो. कथेचे तात्पर्य, माणसांच्या कमतरतेकडे न बघता त्याच्या चांगल्या गुणाकडे बघितले पाहिजे.